सर्व लाडकी बहीण आणि माता भगिनी यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत. आज आपण लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी भेटणार या संदर्भातील माहिती पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी ladki bhain yojana नोव्हेंबर महिन्यातील हप्ता केव्हा भेटणार? मुख्यमंत्री माझी ladki bhain yojana अनेक दिवसापासून सर्व महिलांच्या प्रतीक्षामध्ये आहे की आमचा नंबर मे महिन्यातील नोव्हेंबर महिन्यातील हप्ता कधी येणार. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्यातील हप्ता कधी येणार याची तारीख जाहीर झाली आहे का नाही ते आपण पाहणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेची नोव्हेंबर महिन्यातील हप्त्याची तारीख अद्यापही जाहीर झालेली नाही. ज्यावेळेस लाडक्या बहिणीची योजनेची तारीख जाहीर होती त्यावेळेस महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदिती ताई तटकरे यांच्या ट्विटरवरती सर्वात अगोदर पोस्ट करतात आणि त्या माध्यमातून सर्व प्रसारमाध्यम, मीडिया किंवा सोशल मीडियावरती ती माहिती प्रसारित केली जाते. त्याच्यामुळे अद्यापही महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी कुठलीही माहिती त्यांचे ट्विटरद्वारे दिलेली नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा हप्ता नोव्हेंबर महिन्याचा मिळणे अपेक्षित आहे, पण अद्यापही तो मिळाला नाही. त्याच्यामुळे आपण लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार ही यूट्यूबवरती वाट पाहत आहात किंवा अनेक व्हिडिओ पाहत आहात, पण ती माहिती तुम्हाला योग्य अशी मिळत नसल्यामुळे तुमची दिशाभूल होत आहे. ज्यावेळेस आदितीताई तटकरे स्वतःची माहिती प्रोव्हाइड करतील त्यावेळेस आपण आपल्या चॅनलवरती सर्वात अगोदर माहिती देऊ. तुम्ही कुठल्याही भोलपाताला बळी पडू नका किंवा खोट्या माहितीच्या नादी लागू नका. तुम्ही फक्त लाडकी बहीण योजनेची KYC करायची आहे. सध्या लाडकी बहीण योजनेची KYC करणे चालू आहे, ती तुम्ही करून घ्यायची आहे. महिलांची KYC चुकली, ज्या महिलांची KYC चुकली आहे, कोणाचे काय खाडाखोड झाले आहे, कोणाचे कागदपत्र चुकीचे गेलेले आहेत, कोणाचे आधार कार्ड नंबर चुकीचे केलेले आहेत किंवा कोणाचे बँक पासबुक चुकीचे केले आहे, कोणाचे पैसे कोणाच्या खात्यावरती जमा होत आहेत याची माहिती आपण लवकरात लवकर आपल्या फॉर्मवरती भरायची आहे. म्हणजेच बघा, जर तुमच्या फॉर्ममध्ये किंवा तुमचे पैसे येत नसतील किंवा बंद पडले असतील, त्यामध्ये काय चुका असतील तर आपण त्या ठिकाणी ती दुरुस्त करून घ्यायची आहे. त्यावेळेस म्हणजेच आपल्याला KYC दुरुस्त करून घ्यायची आहे. ज्यावेळेस हप्ता येईल त्यावेळेस आपण सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती आपल्या माध्यमातून तुम्हास माहिती दिली जाईल. अशा महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रपरिवारामध्ये शेअर करा.